नार्को करावी बघा किशोर पाटील हे गेल्या वीस वर्षापासून विधानभवनमध्ये कारकून म्हणून काम करतो पण तो कारकून नसून मंत्र्याचा पी ए अंदाज कमिटीचा बॉस म्हणून वावरतो आणि त्याने जे वसुली केले त्याचा पुरावा भेटलेला आहे माझी रिक रिक्वेस्ट आहे गव्हर्नमेंटला की त्याचा तुम्ही नार्को टेस्ट करा ना तुम्ही जर त्याचं नार्को टेस्ट केला तर तुमक पाचशे कोटीपेक्षा जास्त त्याने या वीस वर्षात वसुली केली आणि कोणत्या नेताला दिली ते, नेता ते माहीत पडेल ना स्पष्ट सांगतो त्यांच्या आका आता हे याच्या नार्कोटेस्ट झाल्यानं त्याच्या पिन तुम्ही नार्कोटेस्ट करा ना पैसे आत येतात एवढं मोठं प्रकार आहेत तुम्हाला प्रूफ भेटला ना अनिल देशमुख गृहमंत्री असताना फक्त त्या कमिशनरने बोललं की हा शंभर कोटीचा वस्तूचा उद्दिष्ट आहे याचा प्रूफ होता का पैसे होते का तरी तुम्ही त्याला एक एक दीड दीड वर्ष त्याला जेलमध्ये ठेवलं ईडी काही झोपती का तर तुम्हाला प्रूफ भेटलं ना पैसे भेटले ना पैसे कोणाचे ते प्रश्न उठतो ना ना त्याला नार कोटेस्ट करा ना डायरेक्ट लाईव्ह तुम्ही माहीत पडेल ना कोण कुठारी किती पैसे घेतला कोणाकडून किती पैसे आले एवढे पैसे तुमच्याकडे आले तर संरक्षणासाठी द्या ना पैसे तेवढे आज आपण आपली अर्थव्यवस्था चौथ्या नंबरवर आहे असे भ्रष्ट लोकांचे जर इन्क्वायरी केली आणि ह्यांच्याकडं वसूल केला तर आपला देश अमेरिकाच्या लेवलवर आपले जी डी पी वाढेल पैसे जाते कुठं असं कर्मचारी किशोर पाटील सारखे अधिकारी कर्मचारीकडे जातात पुढाऱ्याकडे जातात पैसे देशाचा लिहिला कुठं हो यस मा मी तर जाणारच आहे कोर्टाला आम्ही करणार आहेत की बाय असा होता ना आणि ह्याला सोडून दिलं अब येस आय टी एस आय टी काय सेव्ह इलिगल टीम झाली ती एस आय टी म्हणजे काय तो बिचारा अनिल गोटे तुम्हाला मागणी करतो आहे की तुम्ही त्या रेखावारला घ्या तर प्रवीण गेडामला घ्या मग का घेत नाही गव्हर्नमेंट दूध का दूध पाणी का पाणी करायचं ना मग हे के केमिकलवाला दूध आहे ना दूध निकलेगा का ना पाणी निकलं का युरिया निकलेगा का उसकंदा मी ईमेल केलेली आहे मला यांचा जबाब आलेला कोणाचा एकनाथ शिंदेचा मी बघतोय मी प्रत्येकाला ईमेल करेल दादा आता मी अमित पण ईमेल करणार आणि पंतप्रधानांना पण ईमेल करणार आणि शक्यतो आम्ही शहाचा भेट मी घेणार आहेत म्हणजे मी भेट घेण्यामुळे त्याचे अफवा फार वेगळे असतात आम्ही शाह नांदेडला आले की के केलाच बोलून त्याचा प्रवेश असा वेगळी गोष्ट होती पण मी घाबरून थोडा थांबलो म्हणजे त्यांना भेटण्यासाठी ते आता मी त्यांना देणार पत्र ते दिलं टाइम तर जाऊ नका हो नाही ते उबाटाचे जे नेते आहेत ते का बसतात बोलत नाही जालन्यापासून तर जालण्याचं प्रकरण आहे ना नगरपालिका आहे तुम्हाला नगरपालिका लढायचं म्हणतात जिल्हा परिषद तुम्हाला ज्या लोकाने करप्शन करतात त्यांच्याबद्दल का बोलत नाही तुम्ही आम्हाला ठीक आम आहे आम्ही तर जालण्यास मग करांसाठी काही कुठेही फाईट करण्यास तयार आहे असे आका लोक ज्यांना तुम्ही गेलं पाहिजे बस त्याला